धामोते येथे गुरचरण जागेचा खुले गावठाण साठी पत्रव्यवहार करून मागील जे सरपंच होते त्यांनी ते खुले गावठाण झालंय, परंतु तिथं कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी कार्ड वगैरे त्या लोकांना मिळालं नाही, प्रॉपर्टी कार्ड देत नाही. बीडीओना विचारणा केली तर बीडीओ म्हणतात का ते कलेक्टर साहेबच करू शकतात. मग ती पूर्णपणे शासकीय जागा आहे, त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, त्यांना परवानगी पण काही देता येत नाही. तर तिथे ग्रामपंचायतचे सरपंचासहित 4 सदस्यांचे कुटुंबियांचे व स्वतःचे बंगले घरं तिथे आहेत. माझ्यावरती खोटी तक्रार त्यांच्यातल्याच एक सोमनाथ विरले यांनी केली होती. ती खोटी तक्रार केल्यामुळे मला कलेक्टर साहेबांनी पेपरची तपासणी नाही केली, माझं सदस्यपद रद्द केलं. एक वर्ष माझं सदस्यपद रद्द होतं. त्याच्यानंतर मी पुढे अपील केलं ना आयुक्त कार्यालयामध्ये, आयुक्तांनी तो निकाल बघितला पूर्णपणे, तर माझी भावाची जी जागा जे काय बांधकाम आहे ते शासकीय जागेत नाही, त्यामुळे मला परत त्यांनी सदस्यपद बहाल केलं. तर ज्यांनी तक्रार माझ्यावरती केली त्यांनी स्वतःच तिथे बंगला बांधलाय, त्याच्या बाजूला त्यांच्या कुटुंबांचे घरं बंगले आहेत. आणि हे 5 सदस्य जर थोडीशी जर त्यांना हे असेल तर राजीनामा द्यावा ना, घरी बसावा. शासकीय जागेमध्ये अतिक्रमण करून त्यांच्या कुटुंबियांना ते राहतात. आणि उलट हा संजय विरले या माणसाने रस्त्यासाठी तिथे मागणी केली, रस्ता मिळावा म्हणून पाण्याच्या टाकीच्या घरची, तर बीडीओनी त्यांना पत्रव्यवहार केला, हा उपोषणला पण बसले ते जिल्हा परिषदच्या समोर. तर सीओ साहेबांनी तो सांगून आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितलं आणि पत्र काढलं तर ते पंचायतीचे जे अनधिकृत बांधकाम जे आहेत रस्त्याच्या कडेला किंवा रस्ता करायची होती ती तात्काळ काढून टाकावी. या सरपंचांनी काय केलं असेल, अख्ख्या 204 लोकांना गावातील सगळ्यांना नोटीस देऊन टाकल्या तर ही अशी अशी बांधकामं संजय विरले यांच्या नावाने असं अर्ज केलाय संजय विरलेंनी, तुमचे काय कागदपत्र असतील ते सादर करा. आता त्या लोकांनी मी माहिती घेतली तर कुठलेच काय कागदपत्र सादर केले नाही, कुठल्याच परवानगी त्यांच्यावरती नाहीत. मग माझं म्हणणं असं आहे, कलेक्टर साहेबांनी सरपंच महेश विरले व जे 4 सदस्य शासकीय जागेत अतिक्रमण करून राहतात त्यांचं पद तात्काळ 14 ज नुसार तात्काळ रद्द करावं अशी माझी मागणी आहे. तसं मी पत्रव्यवहारही करणार आहे कलेक्टर साहेबांना, परंतु कलेक्टर साहेबांनी स्वतःहून येऊन इथे बघावं, कारण की आम्ही पत्रव्यवहार किती करायचं हे पत्रव्यवहार बघावं. अख्खी माझी खोली भरले, इथं पूर्ण टेबल भरलाय, एवढा पत्रव्यवहार केलाय तरी कलेक्टर साहेब काय लक्ष देत नाही. आणि कलेक्टर साहेबांनी माझं पद रद्द करताना त्याच्यात काय मेन्शन केलं का विजय हजारेंनी भावाचं बांधकाम करण्यास प्रोत्साहन केलं, कुठली कारवाई त्यांनी बांधकाम करण्यास केली नाही. तुम्ही सांगा, हे 10 वर्ष मी करतोय अख्खे पूर्ण बांधकाम काढण्यासाठी, तर मी कुठली केलं ना असं होईल का कधी? आणि ती नेरळ पंचायतमध्ये माझ्या भावाची टपरी आहे, नेरळचे सदस्य नेरळचे सरपंच ते करू शकतात, मी तर तिथे जाऊन करू शकत नाही. मी शासनाला पत्रव्यवहार करत होतो का तुम्ही सर्व बांधकाम काढून टाका, परंतु जिल्हा परिषद नेरळ विकास प्राधिकरण आणि कलेक्टर साहेबांनी कुठल्याही प्रकारे अनधिकृत बांधकामं काढली नाही. 10 वर्षामध्ये कमीत कमी 500 अनधिकृत बांधकामं वाढलेली आहेत आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य कुटुंबियांचं नुकसान होणार आहे आणि ते नुकसान आता भरून कोण देणार? तर माझी अशी मागणी आहे, ते ज्या बिल्डरनी ते बांधकाम केलं ते पंचायतचे ग्रामसेवक आणि सरपंच यांनी नाहरकत दाखला देण्याचा अधिकार नसताना नाहरकत दाखले दिले, त्यांच्यावरती तो गुन्हा दाखल करावा. आणि शासकीय जे अधिकारी आहेत त्यांनी कुठली पाहणी न करता ज्या परवानगी वगैरे दिल्यात किंवा जे झालेत बांधकाम ती काढण्याची कुठली कारवाई नाही केली तर त्यांच्यावरती पण गुन्हे दाखल करावे अशी माझी मागणी आहे. आणि कलेक्टर साहेब आणि सीओ मॅडम, मला माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की मी 10 वर्ष याच्यासाठी बांधतोय, कारण की काय एखाद वेळेस माझा कोणतरी जीव घेईल, कोणतरी बिल्डर उठेल ना माझा जीव मारेल, माझा जीव गेल्यानंतर माझी फॅमिली रस्ते होईल. तुम्ही आधीच त्याच्यावरती लक्ष द्या आणि ती जी काय अनधिकृत बांधकाम आहेत ती तात्काळ काढण्याच्या सूचना संबंधित विभागाला द्याव्या, ही माझी नम्र विनंती. दुसरा विषय शिवमंदिराच्या समोर
परवानगीसाठी काहीतरी दिलं असेल, त्यांनी पत्र दिलं.
त्यांनी परवानगीसाठी त्यांनी पत्र मिळालं, त्यांनी अर्ज दिला का नाही हरकत दाखला मिळावा म्हणून.
तो काय उल्लेख आहे? कुठल्या नावाने ना
अमर तुकाराम मिसाल आणि महेश विरले, महेश सुरेश विरले असे या नावाने दिलता,
वैयक्तिक व्यक्तीच्या नावाने की प्रॉपर्टीच्या नावाने?
व्यक्तीच्या नावाने दिलता अर्ज. पण त्यांनी ते म्हणजे जे अग्रीमेंट केलं ते चेंज केलं. ते म्हणते आमचं नाहीच आहे तिथं, आम्ही अग्रीमेंट चेंज केलं म्हणजे त्यांनी हातवरती केलं. आता तिथं कुठे ऑफिस चालू आहे, त्यांच्या गाड्या वगैरे लागल्या जातात, ते त्या ऑफिसमध्ये असतात, आता ते त्यांचं आहे का कुणाचं, ती पण तपासणी शासनाने केली पाहिजे. परंतु असं शाळेचे छोटे छोटे विद्यार्थी अनधिकृत बिल्डिंगमध्ये जर उद्या काय मोठा धोका तिथं काय बिल्डिंगचं काय झालं तर किती मोठं नुकसान होऊ शकतं मुलांचं, किंवा मुलं शिकत असताना त्यांना जर कुठले कागदपत्र लागले ते जर मिळाले नाही तर त्यांचं भविष्यातलं किती मोठं नुकसान होऊ शकतं, हे जरा सीओ मॅडमने आणि कलेक्टर साहेबांनी बघावं. पुढचा मुद्दा आहे माझा नेरळ कलम राज्यमार्ग लगत झालेल्या बिल्डिंग बद्दल आहे. ही बिल्डिंग सुरू झाली त्यावेळेस कुठल्याही पत्रव्यवहार जे बांधकाम करतात त्यांनी केलेला होता. त्याच्यात एक 7-8 दिवसानंतर पंचायतला पत्र दिला, अर्ज केला याच्यासाठी ना हरकत दाखल्यासाठी. ग्रामपंचायतनी त्यांना ना हरकत दाखला दिला. ना हरकत दाखला दिल्यानंतर त्यांचं काम सुरूच होतं. त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की आपल्याला निवडणुकीला उभं राहायचंय, निवडणुकीला उभं राहण्यासाठी प्रॉब्लेम होईल, तर त्यांनी तो ना हरकत दाखला पूर्ण अग्रीमेंटच त्यांचं चेंज केलं. अग्रीमेंट चेंज केलं आणि ते अग्रीमेंट दुसऱ्याच्या नावाने केलं. अग्रीमेंट दुसऱ्याच्या नावाने केल्यानंतर पूर्ण बांधकाम सुरूच होतं. मी जिल्हाधिकारी रायगड जे विजय सूर्यवंशी साहेब जे आहेत त्यांना भेटलो, त्यांच्याशी बोललो, तर ते म्हणतात का मी सीओ साहेबांना कारवाई करायला सांगतो. मी नंतर एक 2 दिवसांनी त्यांना व्हॉट्सअपला मेसेजही केला, तर त्यांनी सीओ साहेबांना एक मेसेज करून सांगितलं, तर त्या बिल्डिंगला नोटीस येण्याची सुरुवात झाली. पीडब्ल्यूडी महेश विरले आणि अमर मिसाल यांच्या नावाने नोटीस तिथं दिली, कारण की त्यांनी तो अर्ज केला त्यांच्या नावाने आणि त्यांनी ते रद्द पण केलं रजिस्टर, पण बांधकाम ते चालूच होतं. आता विषय असा झाला तर त्या बिल्डिंगवरती नेरळ प्राधिकरणाला मी सांगितलं कारवाई करायला, नेरळ प्राधिकरणाने पण त्यांच्यावरती कारवाई करण्यास पत्रव्यवहार सुरू केला. ही बघा, ही एवढी मोठी फाईल त्या एका बिल्डिंगची पत्रव्यवहार झालाय, अद्यापर्यंत तिथं कारवाई होत नाही. मग ही कारवाई कोण थांबवत होती? आणि ही दुसरी फाईल त्याच बिल्डिंगची, एवढे पेपर सरकारी खात्याने त्यांना म्हणजे नोटिसा पत्रव्यवहार झालेला आहे. आणि नंतर ग्रामपंचायतला प्रशासक बसले 20 मध्ये. प्रशासक बसल्यानंतर पंचायत समिती कार्यालयातनं त्यांच्यावरती दबाव यायला लागला घरपट्टी लावण्यासाठी आणि तिथं जी वेगळ्याच माणसांच्या नावाच्या घरपट्ट्या लावल्या गेल्या. आता मुद्दा उरला असा की महेश विले यांच्या नावाने त्यांनी अर्ज केला तर ना हरकत दाखला दिला होता, त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून त्यांना वारंवार नोटीस येत होती. ते काय नोटीस त्यांनी काय घेतली का नाही काय आपल्याला माहित नाही. ग्रामपंचायतनी पण पत्रव्यवहार कलेक्टर साहेबांपर्यंत केला, तर कलेक्टर साहेबांनी पण कुठली कारवाई केली नाही. नेरळ विकास प्राधिकरणाने पण अद्यापर्यंत कुठली कारवाई केली नाही, फक्त नोटीस देण्याचं काम केलेलं आहे. 2 गुंठे जागा आहे, 2 गुंठे जागेमध्ये 5 गुंठेची बिल्डिंग झाली, म्हणजे 3 गुंठे जागा तिथे हे केलेली आहे आणि ते गार्डन प्लॉट आहे. माझ्याकडे त्याचा पूर्ण मॅप आहे, नकाशा आहे. ते गार्डन प्लॉट मध्ये अर्धी म्हणजे बहुतेक बिल्डिंग गार्डन प्लॉट मध्ये बांधलेली आहे. आणि आता नवीनच असा प्रकार झालाय का त्या बिल्डिंगच्या इथे बाहेर मी एक शाळेचा बोर्ड बघितला, ते मी व्हॉट्सअप ग्रुपवरती बऱ्याच ठिकाणी टाकला पण होता का इथे शाळा सुरू आहे तर काय ते बघा जाऊन, कारण की लहान लहान विद्यार्थी तिथं गाडीतून उतरून जातात. तर गट शिक्षण अधिकारी यांची भेट घ्यायला गेलो तर ते भेटले नाही मला. मी फोन केला तर ते म्हणतो की मी लगेच तपासणी करतो, कुठेतरी एक सावळ्याला शाळेवरती कारवाई त्यांनी केली. तशाच प्रकारे मी सांगितलं का तुम्ही तात्काळ बघा आणि साहेब कारवाई करा. तर बोलतो त्या शाळेला परवानगी आहे का नाही बघा साहेब बोललो. तर ते म्हणते ती म्हणते शाळाच आहे का? तो साहेब मला ते माहित नाही, बोर्ड लावला म्हणजे शाळा जात नाही, विद्यार्थी उतरून जातात म्हणजे तिथे शाळा असेल किंवा काहीतरी असेल विद्यार्थ्यांचं. आणि एका अर्थी बिल्डिंग जर अनधिकृत डिक्लेअर झालेली आहे तर तिथं जे काही गोष्टी आहेत त्या पण अनधिकृत जरी परवानगी कुठल्या घेतलेल्या असतील त्यांनी तर त्या परवानग्या ग्राह्य धरल्या जाणार नाही. गट शिक्षण अधिकारी यांना 3 वेळा मी कॉल केला तर ते अलिबागला 2 दिवस 2 वेळा होते, तर मी 100% कारवाई करतो. आता दिवाळीची सुट्टी लागले म्हणजे तिथे आता विद्यार्थी पण ना कोणच नसेल किंवा ती शाळा तिथनं ते बोर्ड बीड काढतील ना बाजूला पण घेऊ शकतात, मला खोटं करू शकतात. तर मी जीपीएस वरती आपला जो फोटो काढण्याचा हे असतो ते जीपीएस फोटो काढलेले, व्हिडिओ काढलेला आहे. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाने त्या बिल्डिंगवरती तात्काळ कारवाई करावी और गट शिक्षण विभागाने सीओ मॅडमनी ती जी शाळा जी चालू आहे ती अनधिकृत शाळा कशी काय चालू आहे त्याची चौकशी करून गुन्हे दाखल करावे, संबंधित बिल्डिंग तात्काळ काढण्यात यावी, ही माझी मागणी आहे. पंचायत म्हणणं तिथं
त्याच्यापैकी 20 की 21 लाख रुपये काहीतरी आता ग्रामपंचायतने वसूल केलेत अशा प्रकारची आम्हाला वरचेवर माहिती देण्यात आली आहे.
जर केली असेल तर नाही केली असेल तर वेल अँड गुड.
तुम्ही स्वतः विद्यमान
तुम्ही म्हणते चांगली गोष्ट विद्यमान सदस्य. मी सीसीटीव्हीचे फुटेज, आमची मासिक मिटिंग झाली 8/10/2025 रोजी, त्या मासिक मिटिंगमध्ये विविध प्रकारचे ठराव झाले. एक असा त्यांनी ठराव घेतला होता, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करणे व चौकाचं करण्यासाठी ग्रामनिधीतनं वर्कआउट वगैरे काढणे असा ठराव घेतला होता. त्यावेळेस तो ठराव प्रोसिडिंग काय मंजूर झालेली नाही. त्या याच्यावरती आमची चर्चा झालेली आहे. तो सविस्तर मुद्दा मी मांडेलच बाबासाहेबांबरोबर. बाबासाहेबां खूप महान आहेत आणि त्यांच्यावरती हा मुद्दा मी वेगळी पत्रकार परिषद घेऊन सगळे कागदपत्र माझ्या जेव्हा हातात येईल तेव्हा मी लोकांच्या समोर येईलच. परंतु मी सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली तर मला रोज तिथं मी सदस्य असून रोज फेऱ्या मारतोय, रोज फोन करतोय, आज देतो उद्या देतो, टेक्निशियन नाही. आणि टेक्निशियन माझ्या समोर आला आणि त्यांनी चिप काढली, आता म्हणतो 10 मिनिटात तुम्हाला देतो. टेक्निशियननी चिप काढली ना, त्याला बाहेर गेला, त्याला फोन आला कोणाचा का मेसेज आला, टेक्निशियन अर्धा तास झाला मला गोल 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 उत्तर देतोय, त्याचं पे येत नाही, त्याचं कार्ड रीडरच नाही, ते होतच नाही. बोललो करता काय नक्की, एक काम करा बोललो मी सदस्य, मला घरी पाठवून द्या. आणि तिथनं जाता जाता सरपंचांची गाडी पण तिथं, म्हणजे सरपंच पण पंचायतमध्ये आले, त्या दुसऱ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पण दिसतील. तर मला थोडक्यात समजलं का सरपंच बोलले का ते अर्ज त्यांनी अर्ज करा, अर्ज तर केलाच मी. तर सरपंच हे पूर्णपणे थांबवतात, म्हणजे कुठल्याही अर्जाला नीटचं उत्तर देत नाही आणि कुठल्याही अर्जाचं निकाली काढत नाही. आणि तुम्ही जे बोलताय का डिस्को रिसॉर्टची 20 लाख रुपये घरपट्टी मिळाली हे तुम्हाला जर माहीत झालंय तर मी ते आता जाऊन थोड्या वेळात माहिती घेईल, तुम्हाला फोनद्वारे पण सांगेल. कारण की मी जेव्हा तिथं माहिती काढली तेव्हा मला तिथं पुन्हा
कारण नागरिकांच्या आमच्याकडे पण तक्रारी आहेत त्या रिसॉर्टबाबत, म्हणून त्याची आम्ही चौकशी केली.
तिथं तुम्ही माहिती काढली तर कॉन्ट्रॅक्ट कोणाचे आहेत, तिथं सगळेच कोण इव्हेंट कोणाचे चालतात ते तुम्ही पाहू शकता. आणि ठीक आहे, कुणाचा वैयक्तिक भाग येतो इव्हेंट करणं काय करणं तो त्याचा, पण त्याला त्याचा आदाय काय असतं 43 लाख रुपये. आणि आता पोरांची पगार लेट झाली, त्या पगारांचा एक मेसेज टाकला लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पगार त्यांची झाली. पण ते पगार होतात तरी चेकवरती सही आधीच्या तारखे आधीची तारीख टाकायची आणि दाखवते का हे बघा 2 तारखेचा चेक होता, पण त्याचं पूर्ण मी स्टेटमेंट काढून दाखवेल का किती पंचायतला पैसे जमा होते, किती काय होते ते. तर त्यामुळे तुम्हाला जर ती माहिती मिळाली 20 लाख रुपये काय मिळाले काय, तर त्याची माहिती मी लगेच त्वरित घेतो. आणि 20 लाखच का मिळाले, डिस्को रिसॉर्टचा मालक हा कोट्याधीश आहे, तिथं लाखो रुपयाची उलाढाल रोजची होते आणि 20 लाख रुपये घेतले, त्यांना शरम वाटायला पाहिजे, जप्ती करायला पाहिजे ते जागेवर जाऊन लगेच. पण ते जप्ती करू शकत नाही कारण की यांना तिथं कार्यक्रम ठेवायचे, विकत असतील का फुकट ते त्यांच्या त्यांना माहित नाही, तिथले अख्खे सगळे कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याच मार्फत चालतात. तेवढी फारशी चांगली नसल्यामुळं मी जनहित याचिका आधी टाकली असती, पण जनहित याचिकेसाठी जो खर्च वकिलांनी सांगितला तो जास्त असल्यामुळे मी जनहित याचिका राखली नाही. परंतु मी आता जो काही खर्च होईल तो खर्च करायला हे करेल, मेहनतीने माझे पैसे जे कमवले ते तिथे खर्च करेल आणि हायकोर्टात याचिका दाखल करणार या सर्व संदर्भात.
तात्पुरत्या स्वरूपात तुम्ही कोणत्या एखाद्या प्रकरणात अपिलात वगैरे केलेले आहेत का? कोणत्या प्रकारची कारवाई होत नाही तुमचं म्हणणं आहे? कुठल्या एखाद्या प्रकरणात तुम्ही अपिलात केले आहेत का
कोर्टामध्ये, कोर्टात नाही गेलो अजून, नाही गेलो.
अजूनपर्यंत?
सीओ मॅडमवर तुमचे जे आरोप आहेत, ह्या घटनेमध्ये आता सीओ ज्या कार्यरत आहेत, त्या निष्क्रिय आहेत असं तुम्हाला म्हणता येईल?
नवीन सीओ मॅडम वरती माझे कुठलेही आरोप नाही आहेत. मी सीओ मॅडमना रिक्वेस्ट करतोय की तुम्ही कारवाई करा. जे तत्कालीन जेवढे आहेत ते पूर्णपणे निष्क्रिय होते, त्यांनी फक्त पत्रव्यवहार केला. त्याच्यातले अभय यावलकर म्हणून जे सीओ साहेब होते त्यांनी ही पूर्णपणे व्हॉट्सअप मेसेजवरती पूर्णपणे कारवाई करायला घेतले. त्यांचा मी आभारी आहे, कारण की एवढे पेपर जे माझ्या पर्यंत पोहोचले त्यांनी ती कारवाई करायला घेतल्यामुळं. आणि आताच्या ज्या सीओ मॅडम आहेत त्यांच्यावरती माझा कुठलाही आक्षेप नाही, कारण की मी त्यांची फक्त एकदा भेट घेतली. आता त्यांना पत्रव्यवहार त्यांनी काल सांगितलं तसा पत्रव्यवहार मी करणार, आपल्या माध्यमातून त्यांना कळेल. आणि सीओ मॅडम स्ट्रिक्ट आहेत असं मला बाहेरून समजलेलं आहे आणि ते चांगल्या प्रकारे काम करतात हे पण मला समजलंय. त्यामुळे त्यांच्यावरती माझा कुठलाही आक्षेप नाही. भ्रष्टाचार चालू आहे, घोटाळे चालू आहेत, कुठेही कुठल्याही प्रकारे कुठेही घरपट्टी लावली जाते. त्यामुळे हे थांबवण्यासाठी मी आता येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, karjat panchayat समिती, आपला पंचायत समिती, जिल्हा परिषद, तर पंचायत समितीला आरक्षण ओपन असल्यामुळे मी स्वतः इथं उभा राहणार आहे. आणि मला जर ती संधी मिळाली तर मी त्या संधीचं सोनं करेल आणि इथं जे चालू सुरुवातलेले अतिक्रमण, अनधिकृत बांधकामं हे सर्व थांबवण्याचं काम करेल. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.